नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, झालं असं की दोन विद्यार्थी विद्यार्थ्यांनी मित्रांनो, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करताय अशा विद्यार्थ्यांनी मित्रांनो, दोन विद्यार्थ्यांनी उसेन बोल्टचाही सुद्धा रनिंगमध्ये विक्रम मोडलेला आहे मित्रांनो. तो कसा ते आपण पाहणारच आहोत. पण मित्रांनो, हे शक्य आहे का? एक्झाम देणारे दोन विद्यार्थी कसं काय मित्रांनो उसेन बोल्टचा विक्रम मोडतात आणि कसं काय त्यांचं एका एक स्पर्धा परीक्षांद्वारे त्यांचं परीक्षामध्ये सिलेक्शन होतं हे आपल्याला कळालं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, M P S सीला अगोदरच आपण सावधान करायचं आहे. M P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सावधान राहायचं आहे, कारण अशा प्रकारे भरपूर भरपूर उत्मात चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, छत्तीसगड सरकारी भरतीत मोठा घोळ झाला मित्रांनो. तर मित्रांनो, दोन उमेदवारांनी तब्बल उसेन बोल्टचा विक्रम सुद्धा मोडलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये नुकतीच वनरक्षक पदासाठी भरती पार पडली. त्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल वनरक्षक पदासाठी चांगली मेरिट व चांगले भरपूर अर्ज आले होते मित्रांनो. तर मित्रांनो, वनरक्षक पदासाठी उर्मिला नावाच्या उमेदवाराने दोनशे मीटरची शर्यत चौदा पॉईंट झिरो सात सेकंदात आणि उज्ज्वलने एकोणीस पॉईंट सहा सेकंदात पूर्ण केली. तर मित्रांनो, बोल्टचा विक्रम आपण पाहू शकता एकोणीस पॉईंट एकोणीस सेकंदाचा दोनशे मीटरच्या शर्यतीत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे कसं शक्य झालं? छत्तीसगडमध्ये चाललेल्या या परिस्थितीचा आढावा सरकारने घ्यायला हवे. महाराष्ट्रात सुद्धा अशीच परिस्थिती आहे. बरेचसे विद्यार्थी आंदोलन करताय, बरेचसे विद्यार्थी पैसे देऊन लाखो रुपये देऊन भरती होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय P S C chairman Tamin Singh यांचे पाच नातेवाईक अधिकारी आहेत मित्रांनो. घरातील पाच नातेवाईक त्यांचे अधिकारी बनलेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकताय मुलगा, सून, भावाची सून, भाची, पुतण्या असे पाच जण मोठमोठ्या पदावर कार्यरत आहात. नंतर पी एस सी आयोगाने सचिव खालको यांचे, आयोगाचे जे सचिव आहेत मित्रांनो खालको, त्यांचे नातेवाईक बघा. मुलगी नेहा उपजिल्हाधिकारी आहे, मुलगा उपजिल्हाधिकारी आहे आणि नातेवाईक सुमित म्हणून तोही उपजिल्हाधिकारी आहे. मित्रांनो, कशी परिस्थिती चालू आहे ते पहा. तर मित्रांनो, ही काँग्रेस नेत्यांची उदाहरण सुद्धा पाहू शकता मित्रांनो. जर मित्रांनो अधिकाऱ्यांचीच मुले जर उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी व्हायला लागले तर मित्रांनो नेते अगोदरच लूटपाट करताय, त्यामध्ये अधिकाऱ्यांना सोबत घेऊन ते किती लूटपाट करतील ते सांगता येत नाही. शारीरिक चाचणीत दोन उमेदवारांनी मोडला उसेन बोल्टचा विक्रम. विधानसभा निवडणुकीत हा महत्त्वाचा मुद्दा काँग्रेसला भोवला. आता भाजपचे सरकार काय करते त्याकडे राज्याचे लक्ष आहे मित्रांनो. भाजपचे सरकार काय करते मित्रांनो त्या त्याच्याशी आपलं काही देणं घेणं नाही. पण मित्रांनो, महाराष्ट्रात जे सध्या चाललंय ते मित्रांनो काही ठीक नाही आहे. बरेचसे विद्यार्थी आपल्याला माहीत आहे दहा लाख, पंधरा लाख, तीस तीस लाख रुपये देऊन मित्रांनो भरती होत आहे. तब्बल त्यांचे तलाठीसाठी वन एटीच्या वरती त्यांना मेरिट दिलं जात आहे मित्रांनो. जिल्ह्याच्या गावाच्या ठिकाणी सध्या ते खूप मित्रांनो कर्ज काढून लोकं पैसे भरतायत आणि पुन्हा भ्रष्टाचारासारख्या अनेक गोष्टी त्यामधून घडताय मित्रांनो. तर मित्रांनो, यावरती नक्कीच कुठेतरी कंट्रोल आला पाहिजे. M P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपली जागा मित्रांनो अ, कोणी दुसरी पैशाच्या जीवावर बळकवताय हे मित्रांनो खूप वाईट गोष्ट आहे मित्रांनो. कारण गरिबाघरची विद्यार्थी जे तयारी करताय ते एव- इतके पैसे मिळवू शकणार नाहीत मित्रांनो. तर मित्रांनो, नक्कीच अ, सरकारने याबद्दल विचार करायचा आहे मित्रांनो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सरकारपर्यंत आपली ही माहिती पोहोचवा, जेणेकरून सरकारवरती थोडंसं नियंत्रण राहायला पाहिजे. तर मित्रांनो, त- जे आपल्या विद्यार्थ्यांच्या भरपूर खूप साऱ्या कमिटी आहेत जे आंदोलन आंदोलन वगैरे करतात, तर अशा विद्यार्थ्यांनी मित्रांनो यामध्ये बरेच भाग घ्यायला पाहिजे. तर अ, जर अ, जे चांगले आमदार खासदार आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन अशा गो- गोष्टींना मित्रांनो टाळा घातला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.